ते विकास करण्यात कमी वेळ घालवतात आणि विकासाचं गप्पा किंवा दिखावा जास्त आहे. त्या हायवेला जोडून काम होत असताना नवीन हायवेची गरज आहे, पण तुम्हाला करायचंच आहे आणि शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायच्याच आहे, तर ह्या शेतकऱ्याला पर्याय जमीन द्यायची व्यवस्था आहे का? कुठल्याही फोरम मध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट अपिलात नाही. ना जल आयोगात अपिलात आहे, ना सुप्रीम कोर्टात अपिलात आहे, कुठेही नाही. कुणीतरी घोषणा दिल्या महाराष्ट्र सरकार झोपलंय का? मी तोच प्रश्न विचारतो, महाराष्ट्र शासन झोपलंय का?
मी त्या जल आयोगात गेलो, मी भांडून ती समिती मागितली. त्या जल मंत्रालयाची समिती आहे, त्या समितीत मी लोक मोठी मोठी समिती मागतात, डिफेन्स द्या, एक्सटर्नल अफेअर द्या, म्हणजे फिरायला मिळते. मी म्हणा मला ती नको, मला पाण्याचं द्या, कारण जर घरं आमची बुडली, जमिनी आमची बुडल्या तर आम्ही कसं जगायचं? ती कमिटी मागितली. ती समिती पुढे मी भांडू शकतो, पण ती समिती म्हणते की तुमचं राज्य एकही पुरावा देत नाही.
जय शिवाजी, जय भवानी.